सभापती महोदय, हा अत्यंत गंभीर आणि फार मोठं षडयंत्र असलेला विषय आहे, पण दुर्दैवाने माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये अत्यंत असंवेदनशील उत्तर दिलेलं आहे. गुटखा, पान, मसालाजन्य पदार्थाची सर्रास विक्री होते असं मी म्हटल्यानंतर ते म्हणतात असं निदर्शनास आलंच नाही, आणि त्यानंतर लगेच असं म्हणतात की एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस म्हणजे सभापती महोदय फक्त एका महिन्यात तीन कोटी वीस लाख शहाण्णव हजार तीनशे सत्याहत्तर किमतीचा गुटखा पकडला. सभापती महोदय, त्या उत्तरात त्यांनी पुढे पण काही उल्लेख केले आहेत, पण दुर्दैव असं आहे की जेव्हा आपण म्हणतो की अशी याची असा कुठलाच प्रकार होत नाही, पण महाराष्ट्राच्या सभापती महोदय तुम्ही कानाकोपऱ्यामध्ये जा, एस टी स्टँड पासून तर वेगवेगळ्या ठिकाणच्या पर्यटन स्थळी तुम्हाला असे गुटखेचे पाकिटं दिसतात, मग ते येतात कुठून? आणि सभापती महोदय, हे सगळे गुटखा विकणारे टपरीपासून तर वरपर्यंत या सगळ्यांचं एक सभापती महोदय नेटवर्क आहे. आणि हे मी म्हणतो म्हणून असं नाही, मधल्या काळामध्ये या विषयात बऱ्याच बातम्या येऊन गेल्या आणि त्याहीपेक्षा दुर्दैव कुठलं असेल तर सभापती महोदय, ज्या प्रकारची कारवाई सरकारकडनं केली जाते ती केवळ फक्त खालच्या माणसाकडनं केली जाते, एंड युजर कडनं केल्या जाते किंवा जिथे विकल्या जाते त्याच्यावर केली जाते. मग हे येतं कुठून, कोण आणतं यांना, कोणाच्या समर्थनाने येतं, कोण आशीर्वाद देतं या लोकांना? सभापती महोदय, माझं म्हणणं या विषयात इतकं स्पष्ट आहे की इतकी छोटीशी जुजबी कारवाई तुम्ही करता, मला आश्चर्य वाटलं सभापती महोदय की राज्यात गुटखा बंदी म्हणणं हास्यास्पद आहे. आत्ता काही दिवसापूर्वी विधिमंडळाजवळच्या एअर एअर इंडिया जवळच्या एका छोट्या दुकानावर गुटखा विकतो म्हणून कारवाई केली. तीन दिवसापासून सुरू झालं दुकान. सभापती महोदय, नाही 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 सभापती महोदय, मा परब साहेब परब साहेब परब साहेब परब साहेब माझी माझी सभागृहाला विनंती आहे.
शांतता ठेवा, गुटख्याला न्याय मिळणार नाही.
सभापती महोदय, माझी सभागृहाला विनंती आहे की हा विषय हास्यास्पद नाही, हा विषय अत्यंत डेंजर विषय आहे आणि सामान्य तरुणांशी खेळवाड करणारा विषय आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न
सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे की एक तर तुम्हाला ज्या ज्या लोकांनी फीड केलं त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही चुकीचं फीडिंग कसं केलं.
प्रश्न प्रश्न विचारा.
दुसरा महत्त्वाचा विषय की गुटखा विक्री, साठवणूक, वाहतूक करणाऱ्यांवर किमान पाच वर्ष शिक्षा. एक वेळा सापडला ना तर त्याचं पूर्ण दुकान बंद केल्याशिवाय हे सुधारणार नाही सभापती महोदय. आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारच्या पुड्या जर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात सापडत असेल तर याचा अर्थच असा आहे की याला एफ डी ए पूर्णपणे जबाबदार आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या सभापती महोदय पुड्या सापडतात ना, तिथला अधिकारी त्याच्यावर पहिले कारवाई केली पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की या संबंधात अशा अधिकाऱ्यांवर आपण काही कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय का? आणि माझी तिसरी मागणी सभापती महोदय असं आहे की असे कित्येक मोठे गुन्हेगार आहे जे पोलीस स्टेशनमध्ये ज्यांचे नाव आहे, मी तुम्हाला याची यादी देतो सभा सभापती महोदय, मी मंत्री महोदयांना यादी देतो. असे मोकाट फिरतात आहेत आणि महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून, उत्तर प्रदेशमधून, राजस्थानमधून अशा सगळ्या ठिकाणाहून मोठमोठे कंटेनर येतात, वेशीपर्यंत येतात, वेगवेगळ्या वाहनांनी समोरपर्यंत येतात आणि मग गावापर्यंत जातात. यामध्ये सभापती महोदय त्या त्या ठिकाणचा पोलीस अधिकारी, त्या त्या ठिकाणचा एफ डी एचा एफ डी एचा अधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचे वेगवेगळे दलाल याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. माझी विनंती सभापती महोदय असं आहे, ज्या प्रकारे सरकारनी घरच्या विषयामध्ये, अफीमच्या विषयामध्ये कडक कठोर निर्णय केले, सभापती महोदय मी ग्रामीण भागात येतो, सगळ्यात जास्त भयानक प्रश्न जर सध्या कुठला असेल तो गावातल्या चौकीवर सापडणारा, चावडीवर सापडणारा गुटख्याची पुडी आहे. आणि आत्ता हेल्थचा जो रिपोर्ट आलाय त्या रिपोर्टमध्ये बहात्तर टक्के ग्रामीण भागातले जे कॅन्सर आहेत त्याला केवळ एक गुटख्याची पुडी कारणीभूत आहे. माझी विनंती सभापती महोदय सरकारला असं आहे की हा विषय लाईटली नाही आहे, हा गंभीर विषय आहे, यात मुळात घाव घालण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे याचं जे नेक्सस डेव्हलप झालं आहे तिथले अधिकारी, एफ डी एचे अधिकारी पुडी खालपर्यंत येणार आहे, या सगळ्यांवर आपण नीट कारवाई करणार का?
प्रश्न प्रश्न विचारा. माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सदस्य महोदयांनी विचारलेला प्रश्न हा तसा अतिशय गंभीर आहे. याची चर्चा ही सर्व राज्यभर होत असते, परंतु जे कायदा जो काही आहे तो एक वर्षासाठी आपण त्याची निर्मिती केलेली असते. हे दोन हजार बारापासनं आजपर्यंत चालू चालू असलेली ही एक प्रथा परंपरा आहे. तर त्यात काही बदल करण्याची गरज निश्चित त्या ठिकाणी आहे. मी तर ह्याही विचारापर्यंत आता येण्याचं ठरवलं आहे, करतोय का विधी न्याय विभागाला एकत्र करून आणि सराईत गुन्हेगार म्हणून एखाद्या वेळा त्याचं गोडाऊन सील केलं, त्याची गाडी सील केली, त्याच्या किमती त्याच्या उत्तरात मी अनेक ठिकाणी सांगितलं आहे. परंतु ज्या काही गुन्ह्याचं स्वरूप आहे, शिक्षेचं स्वरूप आहे, त्याच्यात वाढ करण्याची गरज आहे. आणि मग मोकोकासारखा काही कायदा लावता येईल का ह्या दृष्टीनं विधी न्यायाचं मार्गदर्शन घेऊन आणि त्या ठिकाणी त्याची कार्यवाही केली जाईल.